मनोज जरांगे पाटलांची जीभ घसरली आणि त्यांच्या तोंडून बोलत असताना, स्टेटमेंट देत असताना जे त्यांच्या तोंडून शब्द गेले ते खूपच भयंकर शब्द निघून गेलेले आहेत आणि त्यावरती जर कोणी आता आक्षेप घेतला तर अजून महाराष्ट्रामध्ये माहोल बिघडू शकतो. नक्की त्यांनी स्टेटमेंटमध्ये तो शब्द कोणता वापरला आहे, त्या अगोदर, त्या स्टेटमेंटच्या अगोदर पार्श्वभूमी ऐकायची जर असेल तर धनंजय मुंडे साहेब यांनी दुपारी स्टेटमेंट अगोदर दिलं होतं की 59 दिवस झालं, आज मीडिया ट्रायल फक्त आणि फक्त माझ्या नावावरती चालत आहे. देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या घटना, क्राईम, राजकीय असतील, सामाजिक असतील, बरेचसे काही न्यूज आहेत दाखवण्यासारख्या, परंतु मीडिया ट्रायल आज 59 दिवस झालं फक्त आणि फक्त धनंजय मुंडे या नावानेच ट्रायल चालत आहे आणि हे कुठेतरी लोकशाहीला तडा गेलेला आपण पाहतोय. धनंजय मुंडे साहेब हे मीडियावरती थोडेसे रागावलेले, संतापलेले आपण पाहिलं. यामध्येच अंजली दमानिया यांनी सुद्धा जे काही आरोप केले, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब ज्या वेळेला होते त्यावेळेला त्यांनी केलेले डीबीटी प्रकरण, सर्व काही आरोपी, पुरावे त्यांनी कागदपत्रे मीडियासमोर मांडले. त्यावरती धनंजय मुंडे साहेब यांनी प्रतिक्रियासुद्धा दिली. आणि एकीकडे बीड जिल्ह्यातून सरपंच प्रकरणामध्ये संपूर्ण बीड जिल्ह्यातील जे आमदार होते त्यांनी सर्वांनी उठाव घेतला आणि आका आकाचे आका असा उच्चार करत असताना त्यांच्याविषयी पुरावे, त्यांच्या विरुद्ध पुरावे असतील, स्टेटमेंट असेल, सर्व काही गोळा करायला सुरुवात केली. मराठा क्रांती मोर्चा असेल, सर्व जिथल्या तिथं आज 59 दिवस झाले फक्त आणि फक्त धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे असं नाव वारंवार जोडण्यात आलं आणि मीडिया ट्रायल घेण्यात येत आहे. जे कोणी दोषी असतील त्यांना फासावरती मीच लटकवणार आणि त्यासाठी प्रयत्न करणार. हे सर्व काही ही पार्श्वभूमी झाली. धनंजय मुंडे यांनी स्पष्ट सांगितलं की 59 दिवस झालं फक्त माझ्या नावावरती ट्रायल चालू आहे, एवढ्या देशामध्ये एवढ्या घडामोडी होत असताना सुद्धा. आणि एकीकडे मनोजदादा जरांगे पाटील उपोषण सुटलं आणि उपोषण सुटल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि ॲडमिट झाल्यानंतर त्यांनी रोज मीडियामध्ये पत्रकार बांधव ते त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटायला जाते आणि रोजच्या रोज मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्टेटमेंट घेत असते. यामध्ये रोजच धनंजय मुंडे यांच्याविषयी बोलत असताना, आरोप करत असताना, मुंडे साहेबांवरती बोलत असताना त्यांनी वारंवार त्यांनीसुद्धा गंभीर आरोप केलेच, परंतु आज स्टेटमेंट देत असताना त्यांची जीभ घसरली आणि त्यांच्या तोंडून शब्द जो गेला तो खूपच भयंकर गेला. परंतु यामध्ये बोलत असताना त्यांनी स्टेटमेंटमध्ये काय सांगितलं ते आपण पाहू. ज्यावेळेला वाल्मिक कराड हे नाव घेण्याच्या अगोदर त्यांना कराड हे नाव येत नव्हतं. मीडियाने विचारलं नक्की कोण, तर सरड्या फरड्या असंच बोलत राहिले, पण कराड नाव हे त्यांना येत नव्हतं. आणि एकीकडे ज्या वेळेला त्यांच्या जातीतील बड्या आणि मोठ्या नेत्याने दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्या जातीला पुढे आणलं आणि त्यांना मोठं केलं. बडा नेता म्हणजे मोठा नेता म्हणजे त्यांनी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे नाव मनोज जरांगे पाटलांनी घेतलं नाही, फक्त आणि मोठा नेता एवढाच उच्चार त्यांनी केलेला आहे. मग लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं नाव त्यांनी का घेतलं नाही हे त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते उत्तर देतीलच. परंतु जो मुद्दा आहे तो आहे जीभ घसरली जो शब्द त्यांनी वापरलेला आहे तो शब्द आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तोंडून त्यांचं स्टेटमेंट एकदा ऐका आणि नंतर आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या.
त्यांच्या एका मोठ्या नेत्यानं दारिद्र्याच्या खाईत डुबलेली एक समाज, एक जात मोठ्या कष्टानं बाहेर काढली, मोठ्या कष्टानं बाहेर काढली. कुठेतरी आता प्रगतीवर उंचीवर चालली होती, ते भंगार धावण्याच्या धनंजय मुंडेच्या टोळीनं पुन्हा मातीत मिसळली पुरी जात, पुरी जात मातीत मिसळली. शेवटी त्यांच्या जातीत आमचे मित्र आहेत ना, आम्हालाही माहिती आहे ना किती दारिद्र्याच्या खाईत होते, किती कष्ट करत होते. आज उचललं काय हे होईल, सगळा डाग लावून टाकला पैशासाठी आणि त्याच्यासाठी, आणि त्याला वाचवी देत, आणि त्याला वाचवी देते.
तर हे आहे स्टेटमेंट मनोज जरांगे पाटलांचं आजचं. आणि यामध्ये ज्या वेळेला त्यांनी तो शब्द वापरला त्यावेळेला तेथील पत्रकार परिषदेतील तेथील रिपोर्टरसुद्धा हसलेले आपण पाहिले असतील, आवाज तुम्हाला हसलेला ऐकू आला असेल. तर यामध्ये धनंजय मुंडेंवरती आरोप प्रत्यारोप हे चालूच आहेत. यामध्ये मीडिया ट्रायल आपण पाहतोय आणि वारंवार आपण जिथे तिथे उच्चार करतोय की मीडिया ट्रायल ही कंटिन्युअसली बीड जिल्हा, परळी तालुका, विशिष्ट गाव, विशिष्ट तालुका, विशिष्ट जिल्हा, विशिष्ट व्यक्ती यांवरती 59 दिवस झाला आज मीडिया ट्रायल चालू आहे असं धनंजय मुंडे साहेब यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आपण पाहतोय. एकीकडे <clears throat> यामध्ये या प्रकरणामध्ये जो कोणी या प्रकरणामध्ये बोलेल आणि या प्रकरणामध्ये आरोपींचं असेल त्या खुनाच्या संदर्भामध्ये एकही शब्द जर कोणाचा वापरलाच, चुकीचा एकही शब्द जर गेला तर त्यावरती संपूर्ण त्यावरती विरोध आपण होताना पाहतोय. तसंच महंत नामदेव शास्त्री यांनी सुद्धा चुकीचा एक वक्तव्यामध्ये शब्द गेला आणि 2 ते 3 दिवस झाला आपण पाहतोय त्यांच्या विरोधामध्ये अख्खा महाराष्ट्र आपण बघितला, त्यांना माफी मागण्याची वेळसुद्धा आणण्यात आली असे महंत नामदेव शास्त्री यांनी नंतर स्टेटमेंटमध्ये बदल केला. देशमुख परिवारासमोर वक्तव्य केलं की आरोपींची बाजू समर्थन कोणीही करणार नाही असं स्टेटमेंटसुद्धा त्यांनी दिलेलं आपण पाहिलं. तर यामध्ये एकूणच आता जे मुख्य आरोपी आहेत ते जेलबंद आहेत, त्यांचा तपास चालू आहे. मनोज जरांगे पाटलांनी जे वक्तव्य आज केलेलं आहे त्या वक्तव्यामध्ये आपली प्रतिक्रिया काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यामध्ये बोलत असताना त्यांनी बरेचसे काही खुलासे केले, ते आपण थोडक्यात पाहू. ते बोलत असताना म्हटले की ज्या 3 टीम तपासाला लावलेल्या आहेत, CID असेल, SIT असेल, न्यायालयीन असेल, ED असेल, हे 2-4 टीमा ज्या लावल्या तपासाला त्यामध्ये त्यांना साखळी का सापडत नाही, त्यांना आरोपी का सापडत नाहीत, फरार आरोपी असलेले का सापडत नाही, त्यांची प्रॉपर्टी, त्यांची संपत्ती का तुम्ही कब्जा घेतला नाही, का जप्त केली नाही, असे अनेक प्रश्न जरांगे पाटलांनी उपस्थित केले. आणि यावरती बोलत असताना त्यांनी सांगितलं की मंत्रिपदाचा गैरफायदा धनंजय मुंडे घेत आहे. एकेरी भाषेचा उल्लेख हा मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे आणि तेच स्टेटमेंट आपण या न्यूजमध्ये आता ऐकत आहात. व्हिडिओसुद्धा आपण ऐकलेला आहे. एकेरी नावाचा उल्लेख हा मनोज जरांगे पाटलांकडून करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या या उल्लेखामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे बाहेर राहून पुरावे नष्ट करत आहे आणि नंतर पुरावे जर नष्ट केले तर याला जबाबदार आणि जे जेलमध्ये आता आरोपी आहेत त्यातील एकही आरोपी जर सुटला तर यामध्ये मी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांना मी जबाबदार धरणार आहे. अजितदादांना मानणारा वर्ग, तरुण वर्ग कुठेतरी एकजूट झालेला आपण पाहतोय. तर अजितदादांनी हे लक्षात घ्यावं आणि योग्य ती सत्याच्या बाजूने आपली बाजू मांडावी, नाहीतर यामध्ये जर काही उलाढाल झाली तर अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी यामध्ये जबाबदार धरणार आहे, असं स्टेटमेंट मनोज जरांगे पाटील यांनी आज दिलेलं आपण पाहतोय. नंतर बोलत असताना त्यांनी अजून असं सांगितलं की वाल्मिक कराड हा खंडणीमध्ये आहे सध्या. खंडणी असेल किंवा हत्या प्रकरण असेल यामध्ये कोणताही आरोपी सुटला नाही पाहिजे. जर आरोपी सुटला तर हे खूप महागात पडेल. धनंजय मुंडे यांच्या टोळ्या या तालुक्यात, जिल्ह्यात, गावागावामध्ये, महाराष्ट्रात अख्ख्या टोळ्या आहेत आणि त्या टोळ्यांना हा खंडणी मागायला होतो, हत्या करायला होतो. आणि त्यांनी विचित्र गंभीर आरोप मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा अजून केले, जे की आपण उल्लेख करणं हे योग्य नाही. त्यांच्या तोंडून आपण सर्व काही ऐकलेलंच आहे. तर यामध्ये आता धनंजय मुंडे साहेब हे 59 दिवस झालं शांत राहून, मौन बाळगून सर्व काही आरोप प्रत्यारोप, सर्व काही ट्रायल शांतपणे त्यांनी शांततेचं रूप घेऊन शांतपणे पाहत आहेत. एवढे काही आरोप होत असताना, एवढे काही मागण्या होत असताना धनंजय मुंडे साहेब यांनी शांततेने काम घेतलेलं आहे. मला सुद्धा बोलता येतं, परंतु योग्य वेळ आल्यावर मी उत्तर देईल, असं धनंजय मुंडे साहेब यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आपण पाहिलं आहे. तर यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नेत्याची जर संपत्ती आपण पाहायला सुरुवात केली तर प्रत्येक नेत्याची संपत्ती ही करोडोमध्येच आहे, हे सत्य आपल्याला नाकारता येणार नाही. तर यामध्ये बोलत असताना धनंजय मुंडे साहेब यांचीच प्रॉपर्टी अंजली दमानिया का घेत आहेत? अंजली दमानिया यांना अवादा कंपनीकडून काही मानधन देण्यात आलेलं आहे का, असाही प्रश्न मीडियामध्ये, ट्रायलमध्ये, कमेंटकऱ्यांमध्ये, नेटकऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याचशा कमेंट अशासुद्धा आहेत की अंजली दमानिया यांच्यावरती सुद्धा टीका करताना आपण पाहतोय.
तर यामध्ये सत्याच्या बाजूने जो लढत आहे, असत्य, योग्य, अयोग्य जे काही असेल त्यामध्ये सर्व काही शहानिशा एक ना एक दिवस समोर येणारच आहे. धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ ही होतच आहे. वारंवार त्यांच्यावरती ट्रायल, मीडिया ट्रायल चालत आहे. रोज नवीन एक गंभीर आरोप कोणीतरी घेऊन येतच आहे. यामध्ये नेमकं आता पुढे काय घडतं आणि कोणता दिवस पुढे येतो आणि महाराष्ट्रामध्ये अजून राजकारण कोणत्या दिशेला जातं हे नक्कीच कळेल. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या या स्टेटमेंटवरती, या वाक्यावरती आपली प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि धनंजय मुंडे साहेब हे निर्दोष असतील किंवा ते आरोप करत आहेत ते सत्य आहे, हे सुद्धा आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं ही भाषा योग्य आहे की अयोग्य आहे हे सर्व काही आपली प्रतिक्रिया, आपलं मनोगत नक्की कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.